I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. वातावरणाचा समतोल बिघडला, राजकीय व सामाजिक समतोल बिघडले. राहुरी तालुका राजकीयदृष्ट्या अंधारात गेला, तालुक्यात नेतृत्व राहिले नाही. राहुरी तालुक्याचा ना आमदार ना खासदार याचे आत्मपरीक्षण केले पाहिजे. Maharashtra Police News चोवीस मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या बातम्या. देशात व राज्यात ग्लोबल वॉर्मिंग सुरू आहे. वातावरणाचा समतोल बिघडला आहे, त्याचबरोबर राजकीय व सामाजिक समतोल बिघडले. या बिघडलेल्या समतोलास तोलात आणण्याचे काम पत्रकारांना करायचे आहे. त्यासाठी ऊर्जा मिळाली पाहिजे, उत्साह, ताकद वाढली पाहिजे. ही ताकद वाढवण्याचे काम सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांचे आहे, असे परखड मत आजच्या राजकारणाविषयी राहुरी तालुक्यातील ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट सुभाष पाटील यांनी व्यक्त केले आहे. ॲडव्होकेट सुभाष पाटील व उदयसिंह पाटील यांनी वांबोरी येथे पत्रकारांचा सन्मान सोहळा आयोजित केला होता. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी पत्रकार निसारभाई सय्यद हे होते. यावेळी डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन उदयसिंह पाटील, वांबोरी ग्रामपंचायतचे सरपंच किरण ससे यांच्यासह तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते. राजकीय परिस्थिती व राहुरी तालुक्यातील सध्याची स्थिती याबाबत ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट सुभाष पाटील हे काय म्हणाले त्यांच्याच तोंडून ऐकूया.
तर सगळं काही बिघडलेलं दिसतं.
Maharashtra Police News चोवीस साठी राहुरी तालुका प्रतिनिधी जालिंदर आलाट. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या.
कोणाची कोणाला ओळख राहिली नाही, कारणात राहिली नाही, समाजकारणात राहिली नाही. आणि एकूण वातावरणामध्ये सुद्धा कधी पाऊस पडेल तर दुसऱ्या दिवशी एकदम उकडल, दुसऱ्या दिवशी उकडल तर तिसऱ्या दिवशी सकाळी पहाटे थंडी वाजते. सगळंच बिघडलेलं काम आहे. या सगळ्या बिघडलेल्या कामामध्ये तुम्ही निर्धारानं उभे आहात, ताकदीने उभे आहात, असेच ताकदीने उभे राहा. तुम्हाला जे म्हणजे कोणत्याही दबावाखाली न येता जे वाटेल ते लिहा आणि जे वाटेल ते समाजापुढं आणा आणि समाजाला समाजाचे डोळे उघडायचं काम खरं म्हणजे पत्रकार करतात. एखादी झाकलेली असती, आपण म्हणतो झाकली मूठ सव्वा लाखाची, तर ते उघडायचं काम तुम्ही करता. आता लोकांना असं वाटतं की आपल्याबद्दल नेहमी चांगलंच लिहिलं पाहिजे. मलाही असं वाटतं की आपल्याबद्दल चांगलं लिहिलं पाहिजे. आणि चांगलं लिहिल्यानंतर जर दोन वाक्य थोडीशी इकडची तिकडची झाले की मला असं वाटतं काय राव, काय उपयोगाची आहे. तेव्हा तसं असतं कामा नये. आपण चांगलं जसं स्वीकारतो तसं आपल्यामधले दोष सुद्धा स्वीकारले पाहिजे. आणि असं आहे की आपण माणूस आहोत, आपल्यामध्ये जसे गुण आहेत तसे दोषही आहेत. आता दुसरा फार काही बोलणार नाही मी. आपण एक पत्रकार भवनाचा जो विषय मांडलेला आहे, खरं म्हणजे त्यावेळेला माझ्या ते लक्षात आलं नाही. मागे राहुरीला तत्कालीन खासदार सुजय विखे पाटील आणि तत्कालीन माजी आमदार आणि आत्ताचे सध्या आमदार कर्डिले साहेब, एक कार्यक्रम त्या दवाखान्याच्या इमारतीच्या भूमिपूजनाचा झाला होता राहुरीला, आपल्या स्टेशन रोडला. तर त्या काळामध्ये तहसील कार्यालयाला काही जागा दिली, पंचायत समितीला मी त्यावेळेला विनंती केली पाच एकर जागा दिली पंचायत समितीसाठी राखीव ठेवली, आणखी कशासाठी राखीव ठेवली. त्यावेळेला माझ्या डोक्यातून गेलं, पण त्यावेळेलाच आपल्याला पत्रकार भवनासाठी त्यांच्याकडून जागा घेता आली असती. पण तुम्हाला एक सांगतो की तुमचं एक पत्र पालकमंत्र्यांना द्या, फार झालं तर माझ्याजवळ द्या, आपण त्यांच्याकडून त्या त्या क्षेत्रामध्ये काहीतरी जागा पत्रकार भवनाला मिळेल आणि ते देतील. किती जागा लागती पत्रकार भवनाला? पाच दहा गुंठे, पाच दहा गुंठे जागा फार होईल आपल्याला, तेवढी जागा ते निश्चितपणाने देतील. एवढं काय आपल्याला पत्रकार भवनाला जागा मिळणारच नाही असं काही समजू नका. आणि निधी देतील आणि सगळं व्यवस्थित होईल. जे कुणी केलं नाही ते काम आपण करून घेऊ पत्रकार भवनाचं राहुरी तालुक्यामध्ये. आता एक एक प्रत्येक संघटनेला नाही मिळणार जागा, पत्रकार भवन म्हणून जागा मिळेल.
तीच अडचण आहे.
हे आता काही जणांच्या वयाचा प्रश्न आला, काही जण निवड गेले आणि आज तर काही दिसत नाही मला काही. आणि तालुका हा तसा अंधारात गेलेला आहे, म्हणजे सामाजिकदृष्ट्या मी म्हणणार नाही, पण राजकीयदृष्ट्या म्हणजे तालुका या सच भौगोलिक परिस्थिती राहुरी तालुका हा अंधारात गेलेला आहे. कुठेही नाव राहुरी तालुक्यातलं काही येत नाही. राहुरी तालुक्यामध्ये आपण जर विचार केला तर आपल्या तालुक्यातला खासदार ना आमदार तालुक्यात राहणारा, त्याचा भेदभाव करायचं काही कारण नाही, पण ती परिस्थिती आहे. आता ही याचा आपणही आत्मपरीक्षण केलं पाहिजे, असं का झालं तोही विचार आहे. आपल्याला तालुक्यामधला माणूस चालतो की नाही तो भाग वेगळा आहे, चालत असला तर तो का चालतो, चालत नसला तर तो का चालत नाही, त्याचं आत्मपरीक्षण झालं पाहिजे. म्हणजे मी बोललेलं काही कोणाला सगळ्यांनाच आवडेल असेल तर काही भाग नाही, पण हे बोललं पाहिजे. आता माझंही वय झालेलं आहे, पुढच्या वर्षी मी ऐंशी वर्षाचा होईल, आता मला कोणाला काही मागायचं आणि मागितलं तरी कोणी काही देणार नाही. मागं चौदा साली दोन हजार चौदा साली कर्डिले साहेबांना आमदार केला. मी म्हणत नाही की ती माझ्यामुळे आमदार झाली, पण मी मी म्हणण्यापेक्षा कार्यकर्ते म्हणले त्या काळामध्ये भाजपचं सरकार होतं, भाजप आणि शिवसेना युतीचं, की बा पाटील साहेबांना तुम्ही घ्या विद्यापीठामध्ये.
त्यांनी घेतलं का? नाही घेतलं. आता सगळ्यांचे देखत मी त्या दिवशी सरकारच्या सभेत बोललो, करता आलं तर मला आमदार करा. करणार आहेत का? नाही करणार. आता आमदार व्हायला सुद्धा नशीब लागतं, काही करायला नशीब लागतं, मंत्री व्हायला नशीब लागतं. आता अनेक लोकांनी मंत्रिपदासाठी बाशिंग बांधले, ती मंत्री झाले नाहीत, नाराज झाले. भुजबळ साहेबांसारखा एवढा माणूस त्यांना थांबावं लागलं. अर्थात ते जे त्यांचं चालू आहे आदळआपट, म्हणजे तो त्यांचा विषय आहे, पण करायला नाही पाहिजे एवढ्या मोठ्या माणसाच्या आदळआपट. नाही मिळालं, नाही मिळालं, ते मुलासारखं रुसून राहील. सर्व पत्रकारांना माझ्या शुभेच्छा. आज एकूणच सगळी पर्यावरणाची परिस्थिती ढासळलेली आहे, राजकीय परिस्थिती बिघडलेली आहे, सामाजिक परिस्थिती बिघडलेली आहे. अशा याच्यामध्ये हा पर्यावरणाचा समतोल, राजकीय समतोल आणि सामाजिक समतोल सांभाळायचं काम पत्रकारांना करायचं आहे आणि पत्रकारांनी ते करण्यासाठी तुम्हाला आम्ही शुभेच्छा देतो, तुम्हाला आम्ही ताकद देतो आणि ही ताकद निश्चितपणानं आपल्या देशाच्या उभारणीसाठी कामाला येईल अशी मला खात्री आहे. पत्रकार सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
तालुक्यात बरोबर बरोबर.
दरवर्षी दरवर्षी आपण पत्रकार दिन साजरा करतात, पत्रकारांचा सन्मान करतात. पत्रकारांनी आपल्याकडं पत्रकार भवनाची मागणी केली होती, त्यावेळेस आपण तालुक्यातील पहिले नेते आहात की ज्यांनी स्वतःहून एक लाख रुपयाची देणगी त्यासाठी जाहीर केली होती. यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
आता एक लाख रुपये तर मी देईलच, पण ती जागेचा प्रश्न होता, पण तो मी आता मगाशी सांगितलं आहे की पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी शहराच्या लगत दवाखान्याला जागा दिली, तहसील कार्यालयाला जागा दिली आहे, तुमच्या पंचायत समितीला जागा दिलेली आहे. अशा या जागा दिलेल्या आहेत. या क्षेत्रामध्येच पत्रकार भवनाला एक पाच दहा गुंठे जागा जर देता आली तर मी निश्चितपणानं त्यांना विनंती करणार आहे आणि आग्रह धरणार आहे की राहुरी तालुक्यातल्या पत्रकारांना पत्रकार भवनासाठी आपण शासकीय जागा देण्याचा प्रयत्न करावा.
आपण या मतदारसंघात नेहमीच किंगमेकर म्हणून ठरत आहात, तर भविष्यातील देखील राजकीय गणित काय सांगताल आपण?
नाही, आता तसं काही आज काय सांगता येतं, <laughs> आज काही सांगता येत नाही. म्हणजे हवामान बदललेलं आहे ना सगळंच. मी मगाशी सांगितलं की राजकीय बदललं आहे, सामाजिक बदललं आहे आणि पर्यावरणाचं पर्यावरणही बदलतं आहे.
बरोबर.
तसं आज काय सांगता येतं भविष्य काळामध्ये.
राजकीय वापर केला गेला असंही तुम्ही मागाशी भाषणात बोलताना सांगितलं.
वापर तर माझा झालेलाच आहे आतापर्यंत, अनेक वेळेला माझा वापर केला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी काही नाराज नाही आहे आणि माझ्यावर संस्कारच असे आहेत की नाराज राहायचं नाही.
कुठले
तालुक्याचं भविष्य अंधारात आहे असं आणि तालुक्याला आता नेताच नाही.
नाही कुठे नेता सांगा ना मला कोण नेता येतात राहुरी तालुक्यामध्ये? राहुरी तालुक्यामध्ये नेता राहिलेला नाही कोणी.
थोडक्यात तालुक्यातून एखादं नेतृत्व पुढे यावं आता पुढच्या काळात, येऊच नाही अशी काही व्यवस्था राजकीय स्तरावर, वरची स्तरावर होत आहे असं काय?
नाही, तसं काही नसतं, कोणी काही व्यवस्था करीत नाही. नेतृत्व हा जो भाग आहे हा कुणी देऊन नेतृत्व मिळत नाही, तर ते आपोआपच निर्माण व्हावं लागतं तुम्हाला. म्हणजे काय कुणी बाबा दाबलेलं आहे असं काही म्हणत नाही मी, परंतु नेतृत्व पुढे येत नाही कुणी.
बरोबर.
आणि तशी परिस्थिती आज तालुक्यामध्ये राहिलेली नाही. कारण नेता कधी तयार होईल, काही संस्था चालवल्या, काही हे झालं, कोणती संस्था आहे तालुक्यामध्ये? राहुरी तालुक्यामध्ये एकही संस्था नाही.
याबाबत तालुक्यातील नेत्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे का आता?
अहो नेताच नाही तर काय आत्मपरीक्षण करता?
नाही, आहे ते आहे ते.
आता नेताच नाही आहे माझ्या मते, आता सगळे कार्यकर्ते.
ओके, धन्यवाद.
Maharashtra Police News चोवीस साठी राहुरी तालुका प्रतिनिधी जालिंदर आलाट. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.